नाही. दादांच्या हस्ते शिवप्रभूचं पूजन होईल. सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? सर्वांनी टॉर्च काढायच्या वर, सर्वांनी टॉर्च काढायचा. उभे असलेले.
चला, कृपा करून तिथे कोणी थांबणार नाही, तिथे रस्ता द्या. जरा आपल्याला दादाजी मिळायचे, सगळ्यांनी रस्ता दिला पाहिजे. बाजूला सरकायचं तिथून, त्या रस्त्यापासून बाजूला सरका. ही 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 लाईन, ही लाईन, हा, ही लाईन, ही लाईन बाजूला. तुम्ही जागेवर थांबा, एका जागेवर थांबा सगळेजण. हा? हा. जागेवर थांबा, जागेवर, आपापल्या जागेवर थांबायचा, हलू नका सगळे.
प्रत्येक जण या आरक्षण दिंडीचे, या आरक्षण लढ्याचे स्वयंसेवक आहात. त्याच्यामुळं कोणी तुम्हाला सूचना करेल याची वाट बघू नका. समोरचे खाली बसा.
सर्व स्वयंसेवकाला सहकार्य करा. विशेषतः सकाळपासून आपल्या सेवेसाठी हे सर्व स्वयंसेवक आहेत.
या ठिकाणी गर्दी व्हायला लागले, जागा द्या. बोला बोला राजेभाऊ, बोला.
छत्रपती शिवराय.
लावायचा नाही तर मरण घेऊन वापस घराकडे यायचं, तसं वापस यायचं नाही. तो क्षत्रिय मराठ्यांना आज 10 महिने झालं मैदानात उतरलोय, एक इंच मागे सरकत नाही. कोणत्या वेळेला मरण येईल हे मला माहित नाही, तरी हरकत नाही. नाही बापू, यांना आपल्या वेदना नाही करायची. माझा शांत बसा, शांत राहा आणि सगळे खाली बसा, प्लीज प्लीज. कारण आपल्याला फक्त 20 मिनिटाच्या आत उरकायचंय. सकाळपासून मराठे रस्त्यावर आहेत. जगात मराठ्यांसारखी जातच कट्टर दुसरी नसेल कोणची. सगळ्यांना हवा येते, हवा आली पाहिजे. तुम्ही सकाळपासून उपाशी आहेत, याची कदर करावी लागणार आहे. ओ फोटोवाले तिकडं वा, त्या लोकांना दिसा नाही इकडच्या, वा खाली.
बसा लवकर बसा रे भावा हो. अरे आपल्या आई बहिणी लेकर कमरावरती घेऊन आलेले रे. आपलं रक्षण आपल्यालाच करायचं, आई बहिणीचं रक्षण आपल्यालाच करायचं. सकाळपासून रस्त्यावरती चालते आपली आई बहीण. प्लीज आपल्याला 20 मिनिटात आणि महत्वाच्या विषयाला हात घालायचा. महाराष्ट्र आज संभाजीनगरच्या मराठ्याने जिंकलाय. इतका दम धरणं सोपी गोष्ट नाही. लवकर खाली बसा, महिलांना हवा येणार नाही. महिलांच्या कमरेवरती लेकर आहेत. एकदा सांगितलं ना मराठ्यांच्या जात खाली बसती. आई बहिणीचा विचार करा, तुमचा विचार करू नका. महिलांना गुदमरायला लागले. चला पोलीस बंधू तुम्ही आतून या, कारण महिलांचं म्हणणं आहे तुम्ही खाली बसा. तुम्हाला खाली बसण्याऐवजी तुम्ही आतून या लवकर. सगळे सगळे खाली बसा. महिला गुदमरायला लागल्यात. भाषा कळते तुम्हाला? एकाही मराठ्यांच्या जीवाला काय होता कामा नये, ही जबाबदारी आपली. हवा येईल बाहेरून सगळे तुम्ही खाली बसल्यामुळं, आणि सगळ्यांना हवा लागल. प्लीज सगळे खाली बसा, अजिबात उभा राहू नका. इथे खाली बसा सगळे, आवाज सगळ्याला येणार आहे. खाली बसा तुम्ही मागचे, खाली बसा. तुम्ही स्वतःची कदर करा. तुम्ही सकाळपासून रस्त्यावर आहे, अजिबात वेळ नाही गेला पाहिजे. सगळे काम धंदे मराठ्यांनी त्याच्यावर पाणी फिरलंय, व्यवसायावर पाणी फिरलंय, पण जातीसाठी घेऊन बसले. खरंच एवढी कट्टर. ए तुम्ही ढकला ढकली करायची नाही आता. एखाद्याच्या अंगावर पडतात दाता काढू नका. तुम्हाला खाली बसा म्हणल्याला कळत नाही का? मग रिकाम हो ना, थोडं रिकाम हो ना, पलीकडे जा ना, रस्ता करा रे यांना. अरे गाडी गेल्यावर मी कुठं जाऊ? आणि तुला गाडी काय करते? तुला गाडी काय करते रे? नाटक सांगतो का सरकारवाली? विरोधक नाही आले म्हणून आरक्षण देत नाही. सरकार बी म्हणते विरोधक आले तर देतो. तुम्ही गपचूप खाली बसा, नाटकं करू नका. तुम्ही लवकर गाडी बसले खाली बसा लवकर. मागचे लोक उठायले नसता मग तुम्हाला याला रस्ता करून द्या, चला बाहेर जा. तुम्ही लोटा लोटी करू नका. आपले भाऊ खाली बसले. तुम्हाला याच्यातच रात्र घालायची का? तुमचं असं म्हणणं आहे की याच्यातच रात्र घालायची पुरी? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे हो? ए काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? उगाच उगाच तुम्हाला गरमायला लागलं म्हणून सगळे लोक खाली बसले तर तुम्ही आरडायला लागलात आता.
त्यांचा एक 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 पटकन पटकन औषध करतील. एक एक मुलीने पटपट औषध करतील. घाई करू नका, घाई करू नका, घाई करू नका. चल लाईन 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 लावा, लाईन लावा, लाईन. एक मागे या, मागे या.
थोडं खाली बसा, खाली बसा. खूप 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 सगळ्यांनी गेला. देतो ना, 2 मिनिटं त्याला देतो. देतो. चला चला सगळ्यांनी. आता आदरणीय जरांगे दादा आता डायरेक्ट आपल्याला संबोधित करते. आदरणीय मनोज दादा जरांगे आपल्याला संबोधित करते. आदरणीय जरांगे दादा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा त्यांना भेट देत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. आपल्या सर्व बांधवांना विनंती करण्यात येत आहे, मागच्या लोकांनी अगोदर हळूहळू जा पाठीमागे, गर्दी करू नका. महिलांना अगोदर जाऊ द्या तिकडे, महिलांना हळूहळू जाऊ द्या महिलांना. समोरच्या लोकांनी नंतर जायचंय, याची सर्वांनी काळजी घ्यायची. आपापल्या घरापर्यंत जाईपर्यंत व्यवस्थित आपल्या गाड्या घेऊन जायच्या. प्रत्येकाने आपापली
छत्रपती शिवाजी महाराज की.
अपर्णा गायकवाड या महिलेला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेले, जे जे हॉस्पिटल. स्वाती शिंदे यांनी तात्काळ जे जे हॉस्पिटल येथे जायचे. हॅलो, धनगर बांधवांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे बांधव या ठिकाणी सत्कार करत आहेत. धनगर बांधव सांगितलं सगळे. अशोक विरकर त्यांना पगडी आणि शॉल वगैरे घोंगडी देऊन त्यांचा याने सगळ्यांनी इकडे बघा, टॉर्च लावा सगळ्यांचा, टॉर्च लावा परत. येळकोट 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 येळकोट. हा धनगर समाज आपल्या बरोबर आहे, जो एसटीतून आरक्षण मागतो आणि ओबीसीला पाठिंबा देतो आपल्या मराठा समाजाला. अशा प्रकारच्या धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा मनोजदादा जरांगेचं घोंगडे, टोप, खंडोबारायाचं टोप आणि काठी देऊन त्यांचा स्वागत धनगर समाजाने या ठिकाणी केलेला आहे. व्यवस्थित या पद्धतीनं धनगर समाज बाजूला सरकले. येळकोट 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 येळकोट. मनोजदादा जरांगे तुम आगे बढ़ो. सगळ्या माता भगिनीला कोणत्याही प्रकारचे त्रास.